नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या वतीने चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक निर्गमित झालेले आहे. या परिपत्रकाअंतर्गत विषय आहे स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट दोन अंतर्गत संकलित चाचणी एक आयोजनाबाबत. तर पहा, पॅट चाचणी जी घ्यायची आहे त्यामध्ये संकलित एक आपल्याला कधी घ्याय वयाची आहे, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, यासंबंधी डिटेल माहिती या परिपत्रकात देण्यात आलेली आहे. तर ही जी पॅट चाचणी आहे ती तिसरीच्या नव तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक, संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येणार आहे. त्यातील पायाभूत चाचणी झालेली आहे. आता संकलित चाचणी क्रमांक एक आपल्याला बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित करावयाची आहे. या चाचणीअंतर्गत प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. तर पहा, प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. तर आपल्या विद्यार्थ्यांनी कि अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा उद्देश आहे. तर पहा, संकलित चाचणी मूल्यमापन चाचणीचे उद्देश कोणते आहेत ते आपण समजावून घेणार आहोत. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण सर्वेक्षण नासमधील संपादनूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे जेणेकरून अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत मिळणे. तर पहा, ही जी चाचणी आहे ती एकूण दहा माध्यमात होणार आहे. तीन विषयासाठी होणार आहे, प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी, आणि इयत्ता तिसरीचे तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी होणार आहे.
तर चाचणीचा जो अभ्यासक्रम आहे तो इयत्ता तिसरी ते आठवी एकात्मिक पाठ्यपुस्तकातील भाग एक आणि भाग दोन म्हणजे प्रथम सत्राचा जो अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित असणार आहे. आणि इयत्ता नववीला प्रचलित अभ्यास पद्धतीनुसार भाषा, गणित, इंग्रजीकरिता खालील अभ्यासक्रम असेल. भाषा सर्व माध्यम प्रथम सत्रात अभ्यासक्रम, गणित सर्व माध्यम भाग एक भाग दोन, इंग्रजी प्रथम व तृतीय भाषा प्रथम सत्रात अभ्यासक्रम यावर आधारित असेल. तर पहा, इयत्ता नववीसाठी अध्ययन निष्पत्तीऐवजी क्षमता विधाने असून संबंधित सर्व माध्यमाच्या वरील तीन विषयाच्या चाचणी पत्रिका, शिक्षक सूचना यात क्षमता विधानांचे कोडिंग नमूद करण्यात आलेले आहेत. तर पहा, वेळापत्रक आपण या ठिकाणी पाहू. दिनांक बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस इथं विषय देण्यात आलेले आहेत. प्रथम भाषा सर्व माध्यम इयत्ता तिसरी ते चौथी लेखी तोंडी दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. वेळ देण्यात आलेला आहे तिसरी ते चौथीसाठी नव्वद मिनिटे. गुण आहेत तीस अधिक दहा चाळीस, म्हणजेच तीस लेखी दहा तोंडी. ओके. पाचवी ते सहावी लेखी आणि तोंडी नव्वद मिनिटे वेळ, ती गुणदान आहे चाळीस अधिक दहा. सातवी ते आठवी लेखी आणि तोंडी वेळ आहे एकशे वीस मिनिटे, पन्नास ते दहा पन्नास लेखी दहा तोंडी. नववीसाठी एकशे वीस मिनिटे, ऐंशी लेखी वीस तोंडी. त्यानंतर तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी, त्याचं गुणदान वेळ या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ते तुम्ही स्क्रीनशॉट मारून पाहू शकता. त्यानंतर गणित तिसरी ते चौथी, पाचवी सहावी सातवी आठवी आणि नववी भाग एक, आणि फक्त नववीसाठी पुन्हा पंचवीस तारखेला पेपर असणार आहे. गणित सर्व माध्यम नववी भाग दोन लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक. तर पहा, आपले पहिली तिसरी ते आठवीचे जी चाचणी आहे ती चोवीस तारखेला संपेल, पंचवीसला फक्त नववीची असेल. तर पहा, शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार आपल्या स्तरावरून वेळेचं नियोजन आपल्याला करावयाचं आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या शाळेच्या वेळेनुसार थोडाफार बदल करू शकता. ओके. तर पहा, प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी यांच्या तोंडी प्रात्यक्षिक स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घ्यायची आहे. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी घ्यावी. त्याच पद्धतीने तिसरी ते नववीकरता भाषा, गणित, इंग्रजी वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी एक लेखी तोंडी स्वाध्याय प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार शाळा स्तरावरून नियोजन करावयाचं आहे. परंतु भाषा, गणित आणि इंग्रजी यांची दुबार संकलित एक होणार नाही, याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. ओके. त्यानंतर संकलित चाचणीच्या अंमलबजावणीसाठी ह्या महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत.
तर पहा, सर्व शाळांमध्ये ही चाचणी होणार आहे. या प्रथम भाषा, गणित आणि तृतीयसाठी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना पुरवण्यात येतील. वेळापत्रक नुसारच ह्या चाचण्या घेतल्या जातील. संकलित मूल्यमापन चाचणी एक विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय वर्गासाठी तालुक्यामध्ये समक्ष पोहोच करण्यात येतील. म्हणजे प पत्रिका आहेत, चाचणी पत्रिका, ते तालुकापर्यंत पोहोच करण्यात येतील. सर्व शाळांनी तालुका स्तरावरून त्या ताब्यात घ्यावयाच्या आहेत. त्यानंतर चाचणी पत्रिका वितरणासंदर्भात पुढील सूचना गांभीर्याने पालन करायचं आहे. चाचणीचे जे प प्रश्नपत्रिका आहेत ते मोजून आपल्याला घ्यायचे आहेत. गठ्ठे मोजूनच प्रति कमी किंवा जास्त असतील तर पोहोच पावतीवर स्पष्टपणे ते नमूद करावयाचे आहेत. तर पहा, तालुका समन्वयकांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजूनच आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्यायच्या आहेत. तर पहा, कोणत्याही परिस्थितीत ही चाचणी पत्रिका इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्या. शाळा स्तरावरील चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्या. चाचणी पत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाजमाध्यमाद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घ्या. प्रश्नपत्रिकाची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. गोपनीयता भंग झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर आणखी काही इथं काही सूचना दिलेल्या आहेत, त्या त्या तुम्ही वाचू शकता. परिपत्रकामध्ये सुद्धा या सूचना आलेल्या आहेत. ओके, तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला पॅट चा अंतर्गत संकलित चाचणी क्रमांक एक घ्यावयाची आहे बावीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत. ओके, तर पहा, शिक्षकासाठी ज्या सूचना आहेत ते डब्ल्यू डब्ल्यू मा dot A C dot in या वेबसाईटवर उपलब्ध होतील. तर एक संकलित एकमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करायची आहे, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी दोनमध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढण्यास मदत होईल. चाचणी कालावधीत अधिकाऱ्यांच्या भेटीसुद्धा शाळांना होतील. यासाठी सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि निकोप वातावरणामध्ये ही चाचणी पार पाडावयाची आहे. Thank you.